आजी कुठे राहते?
काल्यात.
काल्यात. आणि घरी कोण कोण?
घरी कोण आहे? आम्ही दोघं आणि पोर आहे का आम्हाला.
हा, तुम्ही दोघच आणि नवरा? मग तू काय करते? गप्पा माराय कोण असतं मग?
शिकार माणसं शेजारी, कुठं पण जाऊन बसायचं मरमेल्या तिकडं.
साठलंय, साठलंय, मनात साठलंय. आजे, किती वर्ष झालं वय आता तुझं?
आता 70-80 असेल बाबा. मी काय शिकलेली नाही तेव्हा तुला सांगून नेमकं अंदाज पंच सांगते.
बर, पण खुश आहे आजी तू?
एकदम मजात.
हा, आलं तर आलं न गेलं तर?
आलं तर आलं, गेलं तर गेलं. आपलं तेल गेलं, आपलं पोर आपल्याला खायला द्यायचं, मजा करायची, गावं हिंडायचं, आईच करायची.
मग आजोबा पेल्यावर कधी तुला आजी आठवतंय का ग तुला I love you म्हणलंय?
काय नाही, ते आईला भिवून फायदा भिवून म्हाताऱ्या माणसाचं कसलं असतं तेव्हा ते काय तर बाबा. आता नवीन पोरं निघाल्या, त्यांच्या चाल्यामध्ये I love you हे चाललंय, बाय बाय टाटा. आता आमच्या राज्यात काय बरं आहे काय ग बाय, पोरं बिरं बरी आहे काय ग पुरी हो, नीट जा नीट राहा, हे होतं आमच्या राज्यात, दुसरं काय.
बोलत राहा तू. लयच भारी मॉडेल आहे काल्यातलं. आजो, ए आजीचा फोटो घ्या रे आमचा. आजोबाला व्हॉट्सअप करतो, जळल आजोबा आपल्यावर.